आमच्या व्यंकटेश नंदनवन, व्यंकटेश little heart, Venkatesh solid, Venkatesh paradise या साईटमध्ये दिवाळी निमित्त बुकिंग करणाऱ्या ग्राहकांना खास सवलत.
साई डेव्हलपर्स निर्मित अत्यंत कमी दरामध्ये सासवडमध्ये प्रथमच हिवरकर मळ्यामध्ये रेसिडेन्सी झोनमधील एक दोन गुंठ्याचे बंगलो प्लॉट उपलब्ध.
Amenities separate electric D P, main road चाळीस फुटी डांबरी रस्ता,
Drainage line, अंतर्गत पंधरा फुटी डांबरी रस्ता, सर्व सोयीयुक्त एक ते दोन गुंठ्यांचे रेडी प्लॉट कमीत कमी किमतीमध्ये.
सर्वसामान्य लोकांना परवडेल असे स्वप्नातले घर बंगले बांधण्यासाठी आजच संपर्क करा.
साई डेव्हलपर्स. आमचा पत्ता हिवरकर मळा, सासवड, सर्वे नंबर त्रेपन्न ऑब्लिक चौदा. अधिक माहितीसाठी संपर्क मोबाईल अठ्ठ्याण्णव पन्नास त्रेपन्न एकोणचाळीस शून्य सहा.
आणि अठ्ठ्याण्णव नव्वद शून्य एक एकोणऐंशी अठ्ठावीस.
नमस्कार, सह्याद्री चोवीस बाय सातमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. परभणी येथील संविधान प्रास्ताविकेचे विकृत मनोवृत्तीने मोडतोड करणे, परभणी येथील पोलिसांनी केलेल्या कोम्बिंग ऑपरेशनमध्ये पोलीस कस्टडीमध्ये मृत्युमुखी पडलेल्या ॲडव्होकेट सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यूची सीआयडी चौकशी करून व संबंधित पोलीस अधिकारी व कर्मचारी यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करणे. देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी लोकसभेच्या सहभागात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबाबत केलेल्या आक्षेपार्ह वक्तव्याबद्दल खासदारकीचा राजीनामा घेणे. बीडमधील सरपंच संतोष देशमुख यांची अत्यंत वाईट परिस्थितीमध्ये हत्या केली. याचा निषेध करण्यासाठी बहुजन हक्क परिषद महाराष्ट्र, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया श्रमिक ब्रिगेड तसेच आंबेडकर चळवळीतील सर्वच बहुजन संघटना यांनी निषेध मोर्चा काढत घोषणा देत पुरंदरचे तहसीलदार प्रांत, सासवड पोलीस स्टेशनचे निरीक्षक यांना निवेदन देत सदर घटनेमध्ये जे कोणी सामील असतील त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करून आम्हाला न्याय द्यावा अशी मागणी बहुजन हक्क परिषद महाराष्ट्र, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया श्रमिक ब्रिगेड, बहुजन समाजासाठी लढणाऱ्या संघटना यांनी केली. यावेळी सुनील तात्या धिवार, संस्थापक अध्यक्ष बहुजन हक्क परिषद, कैलास धिवार, ज्येष्ठ पत्रकार एम जी तात्या शेलार, शिवसेना पुरंदर अध्यक्ष अभिजित जगताप, राष्ट्रवादी कार्याध्यक्ष Bandukaka Jagtap, Republican party of India श्रमिक ब्रिगेडचे विष्णुदादा भोसले, बदामान्ना माकर, श्रीकांत श्रीशंकर, सोपान रणपिसे, बाप्पू भोसले, एस एन कांबळे, बाळासाहेब निगडे, मोबिन बागवान, सचिन दुर्गाडे, गुलाबराव सोनवणे, संतोष डुबल, ॲडव्होकेट संतोष भोसले तसेच सर्व संघटनातील अनेक पदाधिकारी या निषेध मोर्चामध्ये सामील झाले होते. अशाच नवनवीन बातम्यांसाठी आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
स्वराज्याची संकल्पना जिच्या कुशीतून फुलले त्या राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ, स्वराज्याची संकल्पना प्रत्यक्ष सत्यात उतरवणारे छत्रपती शिवाजी महाराज, महाराष्ट्र महाराष्ट्रातील माणसांची मने आणि मेंदू घडविणारे जगद्गुरू तुकोबाराय, या देशातून इंग्रजांना सळो की पळो करून लावणारे आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक, बहुजनांच्या शिक्षणाचे उद्धारक, ब्राह्मणांच्या स्त्रियांनाही शिक्षणाचा अधिकार उपलब्ध करून देणारे राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले, दोन वर्ष अकरा महिने आणि अठरा दिवस अहोरात्र कष्ट करून या देशाची राज्यघटना लिहिणारे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज, जग बदल घालून गाव मज सांगून गेले भीमराव असा थोर वैश्विक सैद्धांतिक सिद्धांत मांडणारे साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या आचारविचारांना प्रथम त्रिवार अभिवादन. आज या ठिकाणी आम्ही सर्वजण बहुजन हक्क परिषद व पुरंदर तालुक्यातील तमाम सामाजिक संघटना यांच्या वतीनं या ठिकाणी आम्ही निषेध मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. या निषेध मोर्चाच्या आयोजनाचा उद्देश असा आहे की परभणी येथील भारतीय संविधानाच्या प्रास्ताविकेची जी तोडफोड केली विकृत मनोवृत्तीच्या माणसाने, त्या विकृत मनोवृत्तीचा माणूस हा विकृत मनोवृत्तीचा माणूस आम्हाला वाटत नाही. याच्या पाठीमागं असणारं कोणतरी मास्टर माइंड असेल, तो मास्टर माइंड शोधावा आणि या मनोविकृत माणूस आणि तो मास्टर माइंड याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा, अशी आमची एक प्रमुख मागणी आहे. दुसरी मागणी अशी आहे, ज्या वेळेस परभणी येथील भारतीय संविधानाच्या प्रास्ताविकेचे तोडफोड करण्यात आली त्याचा निषेध व्यक्त करण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रातील भीम अनुयायी जनता, बहुजन अनुयायी जनता रस्त्यावर उतरत होती आणि अशामध्येच आमचा एक भीम सैनिक सोमनाथ सूर्यवंशी यांचा पोलीस कस्टडीमध्ये मृत्यू झाला. खरं तर पोलिसांनी केलेल्या अमानुष मारहाणीमुळे त्यांचे जे आम्ही चित्रफीत पाहिली त्याच्यामुळं जर वेळेत वेळेत जर सोमनाथ सूर्यवंशींना जर उपचार मिळाले असते दादा, तर निश्चितच हा एक जीव गेला नसता असं मला वाटतं. म्हणून सोमनाथ सूर्यवंशीच्या हत्येस पोलीसच जबाबदार आहेत असं आम्हाला तमाम भीमानुयायांचं मत झालेलं आहे. अशा या पोलीस अधिकाऱ्यांवर कारवाईची मागणी करावी हे सुद्धा आमचं मागणं म्हणणं आहे. दुसरा विषय आज तिसरा विषय आमचा असा आहे, या देशाचे गृहमंत्री माननीय अमित शहा साहेब यांनी त्यांचं वक्तव्य करत असताना असं बोलले की बाबासाहेब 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 इतने बार बाबासाहेब बोलते, बाबासाहेब बाबासाहेब बोलते, अगर इतने बार
भगवान
भगवान का नाम लेते तो आप स्वर्ग में पहुंच जाते.
मुद्दा असा आहे इथं मित्रांनो की या देशाचे जे गृहमंत्री आहेत अमित शहा साहेब, हा देशाचा कारभार चालतो भारतीय संविधानावर, या देश चालतो भारतीय संविधानावर आणि हा भारत देश ज्या संविधानावर चालतो त्या संविधानाचा निर्माता हाच आमच्या तमाम बहुजनांसाठी देव आहे. आपल्या आमच्यासाठी दुसरा कोणताही देव नाही. आणि त्यांनी बाबासाहेब एक फॅशन झाली अशी म्हणली, बाबासाहेब फॅशन नाही तर बाबासाहेब आमच्यासाठी आमची ऊर्जा आहे हे सांगण्यासाठी आम्ही या ठिकाणी हा मोर्चा आयोजित केलेला आहे. चौथा मुद्दा आमचा असा आहे की बीड जिल्ह्यातील जो आदर्श सरपंच आहे तो कोणत्या जातीचा याच्याशी आम्हाला आमचं काही देणं घेणं नाही, तो कुठल्या पक्षाचा आहे अण्णा याच्याशीही आम्हाला काही देणं घेणं नाही, परंतु त्या माणसाला ज्या पद्धतीने मारला ती पद्धत अतिशय विकृत, निर्घृण आणि चुकीच्या पद्धतीने मारला. अशा जो कोणी आरोपी असेल ज्यांनी त्याला मारलं त्या माणसाला फाशीचीच शिक्षा झाली पाहिजे अशीच आमची मागणी आहे. या ठिकाणी परभणीच्या या हल्ल्यामध्ये जो आमचा सोमनाथ मृत्युमुखी पडला, सोमनाथ सूर्यवंशी, त्या सोमनाथ सूर्यवंशीची सुद्धा सी I D मार्फत चौकशी झाली पाहिजे, सी बी आय मार्फत चौकशी झाली पाहिजे आणि आमच्या चळवळीतील सर्व लोकांना न्याय मिळवून दिला पाहिजे असंच आमचं मागणं आहे.
हे आता बाबासाहेबांना पुष्पहार अर्पण केलाय, पुढची दिशा काय असणार?
आता यानंतर आम्ही नगरपालिकेच्या समोर आमचे जे बहुजन हक्क परिषद व इतर सामाजिक संघटनेमधील जे सर्वजण जमलेलो आहोत आम्ही त्या ठिकाणी निषेध मोर्चापर आम्ही मनोगत व्यक्त करणार आणि तिथून आम्ही तहसील कार्यालयावर आमचा मोर्चा घेऊन जाणार आहेत. तहसील कार्यालयावर गेल्यानंतर तेथील तहसीलदार प्रांत मॅडम आणि पी आय साहेब यांना आम्ही निवेदन देणार आहोत.
महाराष्ट्राचे आराध्य छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, भारतीय संविधानाचे निर्माते विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आद्य क्रांतीवीर उमाजी नाईक, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, समाजसेविका फातिमा शेख, त्याचप्रमाणे संत श्रेष्ठ रविदास महाराज, बिरसा मुंडा या सर्वच महापुरुषांच्या क्रांतिकारक विचारास प्रथमतः विनम्र अभिवादन. आज या ठिकाणी बहुजन हक्क परिषद व पुरंदर तालुक्यातील सामाजिक संघटनेच्या वतीने त्या ठिकाणी परभणी असेल, अमरावती असेल, बीड असेल, या सर्वच घटनेचा आणि अमित शहा असतील, या सर्व घटनेचा जाहीर निषेध करण्याकरता आज मोर्चाचं आंदोलन करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी परभणीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संविधान प्रतिकृतीची ती मोडतोड झाली. ती मोडतोड करणारा माथेफिरू आहे अशा पद्धतीचं वक्तव्य, अशा पद्धतीचा अशा पद्धतीचं स्टेटमेंट त्या ठिकाणी शासनाने केलेलं आहे. खरं तर ज्या माथेफिरूने संविधानाच्या प्रतिकृतीची मोडतोड केली त्या माथेफिरूने यापूर्वी कुठल्याही मानवाला विजा केलेली नाही, मग तो माथेफिरू कसा? बाबासाहेब आंबेडकर असतील, महापुरुष असतील, अशा महापुरुषांच्या पुतळ्याची विटंबना केल्यानंतर शासन त्यांना जर संरक्षण देत असेल आणि माथेफिरू ठरवत असेल तर या शासनाच्या कृतीचा प्रथमतः आम्ही या ठिकाणी निषेध करतो. दुसरा, त्या ठिकाणी संविधानाची मोडतोड झाल्यानंतर शांततेच्या मार्गाने आंदोलन सुरू असताना या आंदोलनाला उग्र स्वरूप देण्याचं काम कोणी केलं त्याचा शोध घेऊन संबंधितावर त्या ठिकाणी कारवाई झाली पाहिजे. या ठिकाणी आमचा भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी हा लॉचं शिक्षण घेत होता. या आंदोलनाशी त्याचा कुठलाही संबंध नसताना कोमिंग ऑपरेशनच्या नावामधून त्याला त्या ठिकाणी ताब्यात घेतलं आणि प्रशासनाने त्याच्यावर शारीरिक अत्याचार केले आणि याच अत्याचारामध्ये सोमनाथ सूर्यवंशीचा बळी गेलेला आहे. यास सर्व पोलीस प्रशासन जबाबदार आहे. तिथला जो अशोक पी I आहे, अशोक बांडगर का काय, त्याच्यावर त्याला सहआरोपी या गुन्ह्यात करावा अशी एक आमची मागणी आहे. आणि त्या कुटुंबाला त्या कुटुंबाचं पुनर्वसन करून त्या कुटुंबातली जे दोन भावंड आहेत त्याला शासकीय सेवेत संधी देण्याचं या शासनाने धोरण राबवावं ही एक आमची मागणी आहे. दुसरी मागणी, देशाचा कारभार ज्या भारतीय संविधानामुळे अमित शहा संविधान त्या लोकशाहीच्या पवित्र सभागृहात गेले, त्या सभागृहात गेल्यानंतर त्या ठिकाणी अमित शहा त्या ठिकाणी बाबासाहेबांच्या संदर्भामध्ये अवमानजनक वक्तव्य करतो. या ठिकाणी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना आम्ही या मोर्चाच्या माध्यमातून सांगू इच्छितो की बाबासाहेब आंबेडकरांबद्दल कथित वक्तव्य करणारा, बाबासाहेबांचा अवमान करणाऱ्या गृहमंत्र्याचा आपण तात्काळ त्या ठिकाणी राजीनामा घेतला पाहिजे. अन्यथा जर पंतप्रधान मोदी त्यांचा राजीनामा घेत नसतील तर देशाचे राष्ट्रपती यांनी अमित शहाचा राजीनामा घ्यावा आणि त्यांना केंद्रीय मंत्री गृहमंत्री म्हणून बडतर्फ करावी अशी एक आमची त्या ठिकाणी प्रमुख मागणी. दुसरी आमची मागणी, त्या ठिकाणी बीड शहरामध्ये संतोष देशमुख हे तीन पंचवार्षिक थेट निवडणुकीतून सरपंच झालेले आहेत. अतिशय आदर्श सरपंच बनून त्या ठिकाणी त्यांची कारकीर्द आहे. असे असताना केवळ कंपनीमध्ये एक दलित समाजाचा वॉचमॅन होता, त्या वॉचमॅनाला त्या ठिकाणी कंपनीत ते काही गुंड खंडणी मागण्यासाठी जात होते. त्या वॉचमॅननी त्यांना रोखण्याचा प्रयत्न केला, त्यावेळेस त्यांनी त्याच्यावर हल्ला केला, त्याला जातीवाचक शिवीगाळ केली आणि मारहाण केली. याची तक्रार देण्याकरता ज्यावेळेस पोलीस स्टेशनला ते गेले त्यावेळेस संबंधित पोलिसांनी त्यांची तक्रार घेतली नाही आणि त्यामुळं संतोष देशमुख या सरपंचांनी याच्यामध्ये मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला, त्या संबंधित गुंडाला जाब विचारण्याचा प्रयत्न केला. याच्या रागातून संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या करण्यात आली. हा म्हणजे ज्या डॉक्टरनी त्यांच्या मृतदेहाचे शवविच्छेदन केलं त्यांनी सांगितलं की आजपर्यंत जे शवविच्छेदन करण्यात आले त्याच्या इतकं इतकं भयंकरपणे कुणी अशा पद्धतीची निर्घृण हत्या केली नव्हती, अशा प्रकारची हत्या त्या ठिकाणी झाली. याबाबत राज्य सरकारच्या नुकत्याच झालेल्या अधिवेशनामध्ये राज्यातील आमदार आमदारांनी सत्ताधारी आमदार असतील किंवा विरोधी बाकावरील आमदार असतील यांनी त्या ठिकाणी स्टेटमेंट करून संबंधित आरोपीला फाशी देण्याची शासनाने फाशी देण्याची तरतूद करावी याबाबत सुद्धा गंभीर वक्तव्य केलं असताना माननीय मुख्यमंत्र्यांनी त्याची
त्रिवार अभिवादन. आणि आज या ठिकाणी बहुजन हक्क परिषदेच्या वतीनं आणि सर्व समतावादी संघटनेच्या वतीनं जो मोर्चा आयोजित करण्यात आला आणि दादा शनिवारी कैलासन आमचं ठरलं की आपण हा निषेध मोर्चा केला पाहिजे. आणि आबा तुम्हा सगळ्यांना म्हणजे जेवढ्यांना मी फोन केले त्याच्यामध्ये आमचे शशीभाऊ गायकवाड असतील किंवा सर्वच जण असतील, या सर्वांना फोन केला आणि तुम्ही एका फोनवर एका फोनवर तुम्ही या ठिकाणी उपस्थित राहिलात. आज सकाळी अकरा वाजल्यापासून तुम्ही या ठिकाणी आहात. कोणीही कोणीही येताना जो घरी जेवण आलाय तोच जेवण केलेलं आहे. आता जवळपास दीड दीड वाजत आलेले आहे आणि तुम्ही सर्वजण या ठिकाणी थांबलात. बांधवांना मी तुमच्या मनापासून कौतुक करतो. खरं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या ठिकाणी असं म्हणतात की अधिकार की लढाई में निमंत्रण भेजा नहीं जाता, अधिकार की लढाई में निमंत्रण भेजा नहीं जाता, जिनका जमीर जिंदा है वो खुद चला आता है. इथं ज्यावेळेस अशा काही घटना घडतात, शाहू फुले आंबेडकर शिवाजी महाराजांच्या बाबत काही घटना घडत असतील किंवा कोणत्याही जातीची व्यक्ती असो त्या व्यक्तीवर अन्याय अत्याचार होत असेल त्यावेळेस माणूस म्हणून आपण सर्वांनी एकत्र आलं पाहिजे. मग तू कुठल्या जातीचा आहे, कोणत्या जातीचा आहे हे विचारत नाही घेता आपण त्या माणसासाठी एकत्र आलं पाहिजे. म्हणूनच आम्ही सर्वांनी असं ठरवलं की या ठिकाणी परभणी येथील भारतीय संविधानाच्या प्रास्ताविकेची तोडफोड करण्यात आली. जी आता याबाबत मी अधिक तपशिलात जाणार नाही, कारण माझ्या अगोदरच्या अनेक वक्त्यांनी त्याबाबत सविस्तर असा खुलासा केलेला आहे. ती तोडफोड होतीच कशी? अशा करणाऱ्या व्यक्तीला जर दादा देशद्रोहाचा गुन्हा दाखल केला तर अशी कृत्य परत घडणार नाही. त्यानंतर जो भीमसैनिक आहे सोमनाथ सूर्यवंशी, जो ॲडव्होकेट होणार होता, कोंबींच्या नावाखाली तो मारला गेला. काय वाटलं असेल त्याच्या आईला, काय वाटलं असेल त्या बिचारी माऊलीला? आणि आपण फक्त या ठिकाणी जो निषेध मोर्चा व्यक्त करतोय, आपल्या निषेधाच्या भावना सुद्धा त्या व्यक्तीपर्यंत पोहोचतायत. त्या आईला, आईच्या दुःखामध्ये आपण सर्वजण सहभागी होतो या निषेध करून दादा, असंच मला या ठिकाणी वाटतंय. त्याच्यानंतर या देशाचे गृहमंत्री अमित शहा साहेब बोलतायत की बाबा साहब बाबा साहब क्या करते हो, बाबा साहब बाबा साहब क्या करते हो, अगर दस बार इतने बार भगवान का नाम लेते तो आप स्वर्ग में पोहोच जाते. आता माझ्या अगोदरच्या सगळ्याच वक्त्यांनी सांगितलं की आमच्यासाठी देव शाहू फुले आंबेडकर शिवाजी महाराजच आहेत, कारण या महापुरुषांनीच आमच्यासाठी जी दिशा दिली ती माणुसकीची दिशा आणि माणुसकीचा धर्म हा आमच्यामध्ये आहे. आणि त्याच्यानंतर बीड जिल्ह्यामध्ये जो आदर्श सरपंच होता संतोष देशमुख, याची निर्घृण हत्या केली. इतकी बेकार हत्या कोणाची झालेली नाही आज तागायत असं पोस्टमार्टम करणारे डॉक्टर सुद्धा बोलले आणि या सुद्धा घटनेचा मी निषेध करतो. उपस्थित सर्व जे मोर्चामध्ये सहभागी होत आहेत त्यांना माझी नम्र विनंती आहे की आपण दोन दोनची लाईन करून जे उपस्थित आहेत तुम्ही इतका वेळ मला दिलात, इथून पुढे निवेदन देण्यापर्यंत आपण सर्वजण आपल्या माझ्यासोबत राहाल अशी अपेक्षा व्यक्त करतो. मोहिते साहेब आपण सुद्धा. तर मी दादांकडे माईक असेल, दादा घोषणा देतील, आपण दादांच्या पाठीमागे दोन दोनच्या लाईने करून घोषणा देत अमोल दादा तहसील कार्यालयावर राहू आणि या सर्व घटनांचा मी जाहीर असा पुन्हा एकदा निषेध व्यक्त करतो आणि मी या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय ज्योती, जय क्रांती, जय शिवराय.
दादांची का?